तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला
आमचा लिमोण्याचा बाग होता, काही सुद्धा राहिलं नाही त्याच्यात.
खेळ मांडला.
आम्ही गरीब माणसं, आम्ही काय करणार? की आमच्या वावरात कोणी बघायला येत नाही, काही येत नाही. आम्ही काय अशा भिकारी झालो. हाय ते सगळं गेलंय, काही सकट राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं, कुठे जायचं, आम्ही कुणाला हात पसरायचे सांगा तरी.
किती एकर क्षेत्र वाहून गेले तुमचं पुरात?
सव्वा एकर.
आणि ही कशाची बाग होती इथं?
डाळिंबाचे बाग होते.
कधी लावली ती बाग?
तीन वर्षे झालं.
किती उत्पन्न मिळालं असतं त्या बागेतून?
तीन लाख रुपये.
काहीच राहिलं नाही का?
काहीच राहिलं नाही. लई नुकसान झाली आमची.
अजून काय नुकसान झाली?
शेततळं फुटून गेलं, ताडपत्री गेली निघून. एस टी बी होती, एस टी बी पण नाही गेली, समजा हरून गेलं, पैप हरून गेला आमचा, काहीच राहिलं नाही. मला एवढंच होतं, काहीच नाही दुसरं.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमची एवढी भरपाई द्यावं सरकारने, एवढीच अपेक्षा आहे.
हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला किरतेची ढाल दे, नविती पंच प्राण जीवारात ताल दे. कर पलरान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला.